हॅलो.
हा.
अरे तू गेल्यापासून मला काय करमत नाही, काय नाही.
आधी कळत नव्हतं काय मग?
कधी येणार आहे तुम्हाला सांग.
येणार आहे मी उद्या नाही तर परवाच्या दिवशी, काय माहिती, आले तर येईन नाही तर नाही पर येणार.
अरे तू गेल्यापासून आहे ना मला एक दिवस एक वर्षासारखा वाटतोय.
खरंच?
मग
मग लग्न होस तर कसं काय ग बसला बरं तू एवढं प्रेम करतो तर?
आता तुझ्या घरच्यांमुळे झालं एवढं.
जाऊ दे आता, झालं तर झालं.
का येऊ मी तिकडे तुला भेटाय?
हा ये इकडं, माझी मनावर मला मारीन.
बरं तू आली ना मला तुला भेटायचंय, लवकर ये.
हे आता काय भेटायचं बिटायचं काय नाही बाबा.
आल्यावर तुला नक्की भेटावं लागेल ना.
असं वय, आणि जर नाही भेटले तर?
हा. हा, कवर तुझे फोटो बघून जिंदगी काढू काढू मी.